हम्म पाणी पिताय का?
नको, केलं मागाशी.
बरं ऐका ना, मला दोन हजार रुपये पाहिजे होते.
हा काय? कशाला?
ती मम्मी ना, मम्मीची जी मावशी, तिची मुलगी, तिच्या मुलीचं लग्न आहे, त्याच्यासाठी आहेर करायचंय आपल्याला.
अगं मग ठीक आहे ना, आयरच करायचा ना.
हा
मग एवढे कशाला दोन हजार रुपये पाहिजे?
मग किती?
एक बंद पाकिटात पाच पन्नास रुपये टाकून दे, संपला विषय.
हो काय बोलताय तुम्ही? आपल्या लग्नात त्यांनी चांगला आहेर केला होता ना, आपण असे पाच पन्नास रुपये द्यायचे का? शोभतं का? दोन हजार रुपये द्या मला.
आता आपल्या लग्नात चांगला आयर केला म्हणल्यावर द्यावा तर लागेल.
हा मग
आपण एवढे दोन हजार रुपये नाही ना माझ्याकडे.
मग करा काहीतरी, बघा करा काहीतरी पैशाचं आणि द्या मला.
खरं काहीतरी म्हणजे इथं आपल्या दारात काय पैशाचं झाड आहे का? जायचं आणि तोडून आणायचं लगेच. अं? तुला सोपंच वाटत आहे बोलायला.
तुमची ना सारखीच पैशाची बोंब आहे, पैसे नाही पैसे नाही पैसे नाही. कधीतरी ठेवत जा की पैसे खिशात.
अगं कसं ठेवणार नसल्यावर? आ? पैसे म्हणजे काय असं काय तुला खानबीन वाटते काय लगेच घ्यायचे?
ते मला काय सांगू नका, पैसे आणा तुम्ही कुठून तरी काहीतरी करून.
हे बघ, माझ्याकडे पा- काय पैसे बिशे नाहीये आणि मी काय देणार नाही.
नाही देणार का तुम्ही?
नाही देणार, नाही देणार.
नाही देणार? बर ठीक आहे. सकाळ संध्याकाळचं ना तुमचं जेवणाचं तुम्ही बघायचं, उपाशी राहायचं, नाही तर मग मला दोन हजार रुपये द्यायचे. बघा काय पटतंय तुम्हाला ते.
म्हणजे आता पार माझ्या खाण्यावर आलं का पार?
हा मग आता तसंच होणार. आता कुठे चालले?
दोन हजार रुपये आणतो ना, आता माझ्या खाण्यापर्यंत आलं म्हणल्यावर काहीतरी बंदोबस्त करायला नको का?
जा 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 जा, लवकर आणा.
ओ golu dada, काय झालंय?
काय रे करणे?
लय नाराज दिसताय.
अरे काय नाराज नाही होत काय हो करण्या. अरे लग्न करून पस्तावा आलाय बाबा.
लग्न करून पस्तावा आलाय का बरे?
मग काय, सकाळीच बायकोने दोन हजार रुपये मागितले आणि सारखं दळण दळून आण, किराणा आण, आ, साखर आण, चहापत्ती आण, शेंगदाणे आण, सारखं चालूच आहे. कुणाचं लग्न आलं, कुणाची पूजा आली, याला आयर द्यायचा, त्याला गिफ्ट द्यायचा आहे. आणि साडी तर महिन्याला घेती बायको. अरे काय सांगायचं तुला आता. अरे मी तर वर्षात दोन ड्रेस घेतोय, एक यात्रेला आणि एक दिवाळीला. आणि बायकोचं सारखं ते मोबाईल मध्ये ऑनलाईन असतं, सारखं बघा तिथे, आज ही साडी, उद्या ती साडी, उद्या ही साडी, उद्या ती साडी, सारखं ऑनलाईन. आणि आता सकाळीच दोन हजार रुपये मागितले, तिच्या कोणत्या बहिणीचं लग्न आहे, त्याला आयर द्यायचा.
सांगायचं वहिनीला एवढा खर्च नको करू, परवडत नाही.
अरे बाबा सांगितलं मग, आता कसं सांगणार अजून? आता हे बघ, इकडं मी आहे ना काम कष्ट करून फार अं, हाडाचं काढ निघायला लागलेत माझे.
आयला. हम्म.
लय वैताग आहे बुवा आता.
होय, नेमके पैसे काय लागतात?
अरे ते लग्न आहे ना तिच्या बहिणीचं कोणत्या तरी, त्याला आयर द्यायचा आहे म्हणून पैसे लागतील दोन हजार रुपये.
हा. चालेल. मग काय केला का नाही बंदोबस्त पैशाचा?
बंदोबस्त तेच चालू आहे, चल काहीतरी बंदोबस्त करू आपण.
चला.
आले, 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 थांबा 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 थांबा. एक बसा मागं, बसा मागं, बसा मागं.
आय,
काय झालं?
चप्पल.
जाऊ दे, राहू दे. चला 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 चला
ए ए अरे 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 ए
सर सर
चल बस, चला चला.
बंड्या,
ए चला चला पिंटू शेट बसा मागं.
ए ए अरे ठॉय डोक्याच्या गाडी चालवणार मी, तुम्ही दोघं काय करताय तिथं?
आओ पिंटू शेट, एक तर दोन ताटीला हिताची एक वाजली आहेत. हा तिकडे जेवण संपल्यावर काय उपयोग आहे जाऊन सांगा बरं.
अरे जाऊ,
तर मला गुलाबजामुन खायचे, रबडी खायचे, पुन्हा बुंदी खायची. मग
अरे जाऊ ना, माझ्या साडूच्या पोराचा टिळा आहे का तुझ्या साडूचा पोराचा टिळा एवढी काय करतो?
तुमच्याच आहे हो. आता थांबा, आता
उतर खाली तू.
राव काय हा
कसं नाही नाही पण जेवायच्या टायमाला नाही गेलो काय उपयोग आहे जाऊन तिळ्याला?
अरे जाऊ ना दोन मिनिट, एक काम कर, हे ही चावी घे आणि जरा गाडीच्या काचा बिचा पुसून घे, मी दर्शन घेऊन आलो तो.
काय करायचे? नाही राव, तुम्ही लवकर या.
आलो लगेच पाचच मिनिटात आलो.
लगेच या.
नाही राव बाकी
आलो.
घे, घे. हा कपडा काय दरवाजात घ्या घ्या घ्या, पुसून घ्या.
कपडा कुठे आहे बाकी? हे इकडे इकडे सरका एक मिनिट सरका या बाकी, चला लवकर लवकर चला लवकर.
हा हा लवकर लवकर, पडा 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 पडा. उशीर अजिबात झाला नाही पा बायको आपल्याला. किती काय होऊ तिकडं, जेवण हुकलं नाही पा. तुम्ही पुसा ना पडा पडा,
का मीच पुसू का? पुसा तुम्ही पलीकडून गाडी.
फडकं नाही दुसरं, पुसा तुम्ही.
नाही नाही पुसतो मी, थांबा एक मिनिट थांबा.
चला वर. हा हा लवकर पुसा. हा उतरा खाली, घरी जायचे आपल्याला जेवाय.
ए उतर
चला
पिंटू शेट चला या.
उतर खाली, उतर खाली, उतर खाली. अरे टप वाढव काय तू काय गसुडे, उतर खाली, गाडी बसतो एवढ्या मोठ्या.
चला
हा उतर उतर खाली उतर, हळू ना हळू जरा तोडशील तोडशील.
अरे करायला थांबा ना
तुला नुसतं गाडी पुस म्हणलं तर गाडीच्या टपाडावर बसला फार.
बर बर चला चला चला, उशीर उशीर नका करू.
पिंटू शेट, चला बसा बसा गाडी, चला चला पटकन का मी चालू.
चला
अरे चावी तर दे ना, उघडायला लागल ना.
चावी होय, चावी आहे की गाडीत?
मग
उघडा उघडा पटकन चला.
उघडा चला.
हाय गाडीत उघडा पण.
का
हे काय केलं,
काय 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 केलं? गाडी पुसली, काय केलं?
गाडी पुसली पण गाडी.
अहो पिंटू शेट सकाळपासून काय खाल्लं नाही, भूक लागली. तुम्ही टाइमपास करू नका राव इथं.
अरे ढाकाळ्याला देतो ना तुला खायला, जाऊ ना आपण टिळ्याला, पण गाडी तर उघडाय पाहिजे ना.
मग उघडा ना गाडी,
उघडा म्हणजे इथं लॉक केली गाडी, तू चावी कुठं टाकली?
गाडी तर चावी.
गाडीच्या
गाडी चावी कोण टाकते बाबाटा? अरे गाडी लॉक झाली गाडी चावी आत टाकल्यामुळं.
मग आता गाडी उघडत नाही होय?
मग हे तुला काय दिसेना का? एवढं मोठं उघडतोय मी.
आयला उघडणारच नाही आता का?
धर,
थांबा एक मिनिट पिंटू शेट,
काय
काय करत आहे आता काय नाही.
काय माहिती.
सरका बाजूला तुम्ही
ए ए
थांब थांब
बाजूला.
बाबाटा काय करतो?
काय काच फोडतो ना, काच फोडला की हात घालायचा चावी काढायची.
ए अरे ठॉय डोक्याच्या, अरे काच कुठे फोडत्यात का? आप पाच सहा हजाराचं नुकसान करतो का माझं तू?
भाऊकी थांबा, तुम्हाला अक्कलच नाही. टाका दगड खाली, दगड टाका खाली.
टाकते खाली.
मला काय ते डोकं लावायला लागते आता.
काच फोडला असता.
पिंटू साईडला सारखा, साईडला सारखा.
अरे टाक त्या खाली तू. काय करतो आता तू? ए काय करतो?
काय लाट आणून दरवाजा आत घाली ना.
हाना हाना भाऊकी,
हा
अरे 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 काय कार्यकर्ते काय, एक ठॉय तर दुसरा डबल ठॉय.
लाथ हाना.
अरे लात घालून दरवाजा शाबवतो का माझा तू?
काय अ पिंटू शेट तिकडे जेवण संपन. मग
अरे संपू दे बाबा जेवण, तुला परत चारतो, पण गाडी जायला लागल ना आपल्याला.
आवा नाही पण टिळ्याचं जेवण लय भारी असतंय.
अरे तुझ्यापेक्षा मला जास्त घाई आहे, मला तिथं टाइम पोहोचायचंय, दोन वाजता टिळा आहे तिथं.
मग इथंच एक वाजले. एक मिनिट पिंटू शेट, एक काम करा, आपण काय करू, पाय पाय जाऊ चला.
हा काय
ए चला भाऊ चला.
चला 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 चला.
हा पाय पाय पिंटू शेटला पाय पाय नेतो का?
मग
तिथली लोक काय म्हणतात, त्याला काय गाडी नाही का काय नाही का, पाय पाय आलाय.
एक काम करू, एक हा
पाय पाय नाही का? पाय पाय नाही का?
नाही जायचं पाय पाय.
चला एसटी चला.
तुला कुणी केलं तर पिंटू शेट एसटीने जातो कधी? एवढी मोठी दहा लाखाची गाडी काय साठी घेतलेली आहे?
अरे असला कसला माणूस आहे, एसटी तर जेवण हुकवीतच असतंय गड्या. काय माणूस आहे राव हे?
भावकी तुम्ही ऐका, यांच्या नका नाद लागू, यांना राहू द्यायचं, आपण जाऊ तिच्याच जेवण जेवाय.
हा?
मग
हा तिथं माझ्या साडू
चला बरं एक काम करा, एक काम करा, एसटी नाही यायचं ना, चला गाडीला हात करा रोडवर जाऊन
हा
हा
ती गाडीने जाऊ आपण. एक मग
गाडीने कुठं हात करतात का?
ए काय आटावाटा चालला तुमचा?
अरे बघ नाही राव हे, जेवायला जायचं होतं, पिंटू शेटनी गाडी चावी मध्ये ठेवली आहे.
अरे ए गोळ्या करा तुम्ही जा तुमच्या तुमच्या रस्त्याने, आम्हाला आमचं बघू द्या.
पण झालंय काय?
झाले काय मध्ये आम्ही आमचं बघून घेतो ना, तू मध्ये काय येतोय?
आ, थांबा पिंटू शेट, काय झालंय गोळ्या, ते ना बंड्याकून चावी आतमध्ये राहिली आणि गाडी झाली लॉक,
हा.
होय
आयला.
आम्हाला जायचं टिळायला जेवायला.
असं.
ए एक काम करू पिंटू शेट, तुम्हाला नाही यायचं ना, चला भाऊ की आपण दोघं जाऊ चला.
बरं चल चल चल.
हा जा जा, तिथं कोण ओळखत तुम्हाला? काय कुत्र ओळखत का?
आम्ही सांग
अरे तुम्ही माझ्यामुळे तिथं ओळखले जाणार आहे आणि तुम्ही तिथं एकटे चालले का?
आम्ही सांगून तिथं टिळ्याला तुमच्या साडूला की आम्ही पिंटू शेटचे कार्यकर्ते म्हणून कट्टर.
हा अरे पण तुम्हाला निमंत्रणच नाहीये, मी तुम्हाला माझ्या सोबत देतोय, मला निमंत्रण आहे तिथं.
ओ पिंटू शेठ ऐका ना, गाडीची चावी आतमध्ये गुंतली ना
हा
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 गाडी, मी काढून देऊ शकतो.
काय गोळ्या गोळ्या काढ.
होय काढ
ए तू बाकी पाय दाबा करण्याचे करण्याचे पाय दाबा तिकडून.
पाय
अरे माझे नाही रे, तू कोण झाला?
ए, चला गोळ्या गोळ्या चावी काढ ना,
ए, ए
काढ ना काढ ना चावी
गोळ्या चावी काढ ना.
अरे हो,
काढ तेवढी. हा
लय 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 लय
अरे सोडा, अरे काढतो मी, काढून देऊ शकतो.
काढतो ना. ए पिंटू शेट टेन्शन घेऊ नका, आपला टिळा फिक्स आहे आणि स्पीड गाडी चालवायची काय.
पण अं, ते
हा
पण ते पिंटू शेटची परमिशन पाहिजे ना, तसं कसं काढणार?
ए, पिंटू सांगा ना पिंटू शेट
काय करणार पण आता कसं करणार तू?
मी करणार माझ्या डोक्याने, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
हा
पण अं, त्याच्यासाठी थोडा खर्च येईल, आहे का नाही?
हा
कसं
खर्च काय खर्च आहे?
किती?
हा हा
दोन हजार रुपये खर्च येईल.
दिले दिले पिंटू शेट पैसे काढा चला पटकीने.
हा काढ
दोन हजार?
हा
हा दिले दिले.
आता काय आडला हरी गाडवाचे पाय धरी देतो बाबा तुला दोन हजार.
हा
काढते कसे काढतो?
चालेल.
काढ काढ काढ.
काढा काढ.
काय करायचं
काढ लवकर.
काय करते काय?
ए अरे दमना ते करतय ना, कशाला काचवता अरे तू?
ए तुम्ही थांबा जरा.
पार घेऊन येऊ गोळ्या, पार डायरेक्ट इथं अशी
ए
हा.
टाकून.
हा घाल कोच कर त्या दरवाज्यात कोच कर.
ए यार थांबा ना.
अरे तुम्ही थांबा यार. ए पारबीर काय नको कारण्या, याकडे तारबीर बघ रे.
हा
तार.
तार आता तार.
पिंटू शेट, जेवण हुकिले राव तुम्ही,
अरे दोन मिनिट थांबला का इथं मरणाचं मला टेन्शन, तुला काय जेवण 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 द्या जेवला का नाही दहा वर्षात मागच्या जेवण जेवण
अरे पण जेवण उकल्यावर लय वाईट वाटत राव.
ए
नाहीतर काय राव.
आ, देतो काढून, नका लोड घेऊ.
हा बरं देते.
बोल दादा, मोठी लागते का बारकी लागते?
आ, दे ना मोठीच.
हा घ्या.
काय करते काय नाही.
आपस की आयडिया आहे याची,
आ, थांबा जरा.
एवढा वेळ असतोय वे.
उघडा उघडा. ओ,
उघडलं. ए, चला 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 ए, सरका बाजूला, सरका गोळ्या.
ए, चला चला चला, जा घरी घरी जा, पळा
ए,
ए, चला
घरी.
थांबा.
ए चला.
ए
अरे ए, जा घरी. प- प- इकडे.
अरे मला पण बस.
ए थांबा ए, अरे चावी देऊ द्या हातात पिंटू शेटच्या.
अरे थांबा, अरे चावी तर घेऊ द्या.
ए चावी द्या,
कुठे चावी?
हा, काय
चावी द्या तिथे सीटावर कुठे चावी दे द्या.
काय नाही चावी?
अरे पिंटू शेटला द्यायला लागला आम्हाला, द्या इकडे.
हा कशा मला
अरे
हा.
इथं चावी नाही.
अरे बंडू थांब.
कुठे चावी कुठे?
ए झाला तुमचा तुमचा गोंधळ झाला का?
आया, हा, इथं इथं. हा द्या.
हा, द्या.
या बाहेर बस, या बाहेर जरा मला मला बसू द्या पहिलं.
हा.
या बाहेर. तुम्हाला गाडी चालवता येते का?
ए, गाडी चालवते की भाऊकी?
उतरा खाली. गाडी चालवता येते का? येते का?
नाही नाही.
उतरा खाली.
उतरा बघ उतरा.
लगेच चालेल का गाडी टाका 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 करून बसायला?
आयला.
त्यांचं जाऊ द्या, बोलू द्या, आपले पैसे घ्या.
बर पिंटू शेट, तुमची चावी काढून दिली, अं, दोन हजार रुपये द्या.
किती वाजले पिंटू शेट?
चावी दे ना.
दोन हजार रुपये द्या ना.
दोन हजार रुपये कुठं असतात का? एवढंच नुसतं त्या इथून काहीतरी पिना घातली आणि चावी काढली, लगेच दोन हजार रुपये असतात का?
पिना घातली आणि चावी काढली.
मग
ओ पिंटू शेट, तुम्ही एवढ्या वेळ अं, वाट बघत बसले, तुमच्याच्याने निघली का? अ-
जा- जाऊ दे गोळ्या, थांब.
ए उगा नको तू डोकं चालू, एवढीच केलं.
किती दिले?
धर रे पाचशे रुपये, चल धर.
जाऊ दे ए, गोळ्या. अरे एवढ्या वेळेस ऍडजस्ट कर, ऍडजस्ट कर, पुढच्या वेळेस जास्त घे.
आ- नंतर बघू.
बरं चला, झाले पैसे पैसे व्यवहार बिवहार झाला.
चला.
अ पिंटू शेट, अहो पाचशे रुपये द्या राव खुशाल तुम्ही.
हा चला चला.
मग काय तुला एवढंच नुसतं चावी काढायचं दोन हजार रुपये देऊ का?
अहो अहो, दोन हजाराचा व्यवहार ठरलाय राव आपला.
असं कुठं लिहिलंय का जे ठरलंय तेच दिलं पाहिजे? तुला पाचशे रुपये खुशीन देतोय ना, मग बस ना.
आधी तुमचं काय असेल ते नंतर बघा राव, पहिले जेवाय चला
चला ना.
बरं पिंटू शेट,
राव.
काय ते
बरं थांबा थांबा, एक काम करा, ते मागाशी चावी काढीत होतो ना, त्याच्यामध्ये एक तारेचा तुकडा अडकलाय, ते तेवढा काढू द्या, नाही तर तुमची गाडी चालू नाही होणार.
हा हा
अरे हा करा ते करा, वाटत बंद नाही पडली पाहिजे.
वाटत बंद नाही.
हा
हा परत हा
एकदा गेलं की सुपर फास्ट.
एक आता केलंय तर सगळं कम्प्लीट कर, परत मध्ये काय झालं नाही पाय प्रॉब्लेम.
हा
धर
थांबा मी करतो, मी करतो, मी करतो.
करतो करतो.
हा करा करा करा
हा हा.
करण्या कर रे.
सर भांडायला जरा करू जरा.
चला बाजू.
करा करा लवकर कर करण्या.
हा दोन मिनिटं.
हा एवढा वेळ असतोय वे.
हा चला, झालं का झालं का?
हा झालं.
ए चला पिंटू शेट चला.
झालं ना? ए चल चल चल. ऐ.
ए
ए
का
पिंटू शेट धरा हे
अरे अरे
लॉक लॉक झालं.
तुमचे पाचशे रुपये आणि काढा चावी कशी काढायची ते.
ए भांड्या,
ए अरे मान थांबा. ए गोळ्या असं नको करू राव.
अरे अरे काय माणूस आहे राव तू गोळ्या राव, हा?
ए अरे तिथे टिळ्याला जायचं राव, तू असं नको करू.
जायचं ना राव आम्हाला.
ए, तेवढं
तू एक
भांड्या भांड्या एक
अरे हो,
तू एक काम कर.
मिनिट थांब. ए गोळ्या ते उघड तेवढं, तुला बघू नंतर काय द्यायचं आपण ते.
उघडीत नसतोय ना
अरे उघड ना, मला जायचं उशीर झालाय.
उघडीत नाही. तुम्ही व्यवहाराला मुकले ना, पलटी मारली तुम्ही, संपला विषय.
ए, पिंटू शेट असं नका करू. ए गोळ्या गोळ्या असं नको
आता आता
ए
करू राव.
तुम्हाला कोण पाचशे रुपयात काढून देतं ना, त्याच्याकडून बिंदास काढून.
ए गोळ्या बाब मी तुझ्या पाया पडतो, असं करू नको.
अरे
ए भांड्या ऐक,
जेवण हुकन राव तिकडं माझं.
ते पिंटू शेटला सांगा ना तुम्ही दोघं,
ए, पिंटू शेट तुम्ही द्या ना राव किती पैसे म्हणते तितके.
ए पिंटू शेट द्या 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 द्या.
हाय का नाही करणार?
हा
आईला आता काय, अरे एवढीच कारणासाठी दोन हजार रुपये
आ, द्या राव पिंटू शेट, काय असेल ते नंतर बघू व्यवहार.
कायला का.
द्या.
दोन हजार नाही तीन हजार घ्या आता.
धर दोन हजार आहेत.
किती? आता दोन हजार नाही तीन हजार घ्या.
आता का लगेच एका एका मिनिटात एक हजार वाढवलेला का तू?
आयला.
आता तसंच,
अहो
अरे आता दोन हजार घेऊन ते उघडणार, मला जायचं उशीर होतोय राव.
बरं पिंट पिंटू शेट जाऊ द्या, द्या ना तीन हजार, जेवण हुकन तिकडे.
आता तीन हजार घ्या ना.
अरे पण आता तीन हजार कुठे द्यायचं? दोन हजार ठरलं होतं ना, तू दोन हजार देतोय ना.
ए यार काय होतं चाललंय, काय चाललंय?
मग घ्या काढून कशी बघ.
ओ सरपंच, तुम्हाला ही गाडीची दरवाजा उघडीत येते का?
हा दरवाजा उघडायला आणि चावी
च- चावी आतमध्ये राहिली फक्त.
आतमध्ये
चावी आतमध्ये घुसली का?
हा हा
काय सांगायचं हे सगळ्या धांदरटपणामुळे पहिल्यांदा चावी आत टाकली, परत हे गोळ्या आला याने उघडली चावी, परत हमाय हातात घेतली, म्हणला दोन हजार रुपये द्या. म्हणलं दोन हजार रुपये कुठं असतं का? पाचशे रुपयात सगळं मिटवलं.
थांबा जरा, थांबा जरा
तुम्हाला कुठं जायचंय?
मला जायचं त्या मान मेवण्याच्या साडूचा साडूच्या पोराचा टिळा आहे तिकडे जायचंय मला, उशीर झालाय
हा हा
सरपंच.
मरणाचा.
हा हा
झालाय काय विषय माहिती का तुम्हाला सांगतो. यांची गाडीची चावी गुंतली आतमध्ये, आता यांच्याच्याने ती चावी काय निघाना.
बर. हा
म्हणलं मी आलो बघितलं, म्हणलं तुमची चावी मी काढून देतो पण मी दोन हजार रुपये घेईन. तर पिंटू शेट आधी डन झाले आणि चावी काढल्याच्या नंतर पलटी मारली, डायरेक्ट पाचशे रुपये हातात टेकवले.
नाही
मग मी परत चावी दिली आतमध्ये टाकून.
होय.
हा
नाही ना, मारली मारली पलटी मारली बरं पिंटू शेट मारली ना भाऊ,
मारली बरोबर बरोबर.
हा.
मारली मारली.
नाही गोळ्या
पिंटू शेठ,
आणि त्याला
खोटं नाही बोलत.
पिंटू शेठ तुम्हाला कळायला पाहिजे. तुम्ही अगोदर काय म्हणले त्याला, दोन हजार रुपये देतो चावी काढून दे.
हा
आता ते नाही त्याच्या टेक्निकलनी जर काढून दिली असेल चावी आणि तुम्ही जर पाचशे दिल्यानंतर, अहो काय आयडियाला काय महत्व आहे का नाही?
अहो हाय महत्व.
अहो वेळेला किंमत आहे पिंटू शेठ.
अहो
तुम्हाला एक तर जायचे टिळ्याला, हा, आणि तुम्ही खुशाल पाचशे रुपये देताय.
ओ सरपंच, अं, तुमचा काय कार्यक्रम आहे का एखादा कोणाचा पाहुणे रावळ्याचा कार्यक्रम नाही का?
हा नाही माझा काही कार्यक्रम नाही आता.
नाही मग
हे का बस तू.
हा
सरपंच ऐक ना, मी अजून बी चावी काढून द्यायला तयार आहे, पण त्यांना म्हणा तीन हजार रुपये द्या, आम्ही लगेच काढून देतो.
पिंटू शेठ हे बाकी ना खरं आहे बरं का. तुम्हाला जर गडबड असेल, चावी काढायची असेल तर तीन हजार द्या, तर तुमची चावी काढून देईन. आणि वेळेला किंमत ठेवा हो, पैशाला ठेवा.
हा
काही वेळेस कसं असतं माहिती आहे का, पैशाला किंमत नसते, वेळेला किंमत असते.
पिंटू शेट द्या द्या जाऊ द्या द्या
द्या तेवढे देऊन टाका.
बर बाबा हे धर गोळ्या, हे दोन हजार धर आणि एक हजार रुपये धर. अरे देतो ना तुला, काढतोय पाकिटातून काढतोय एक हजार.
द्या द्या की मग, द्या दे.
गोळ्या दे त्यांची चावी काढून, त्यांना गडबड पाठदिशी जायचे त्यांना टिळ्याला.
घे.
धर
हा दे दे काढून दे.
दे तेवढी चावी काढून दे, मला जायचंय आता.
लगेच देतो लगेच.
दादा तार तार दादा.
चल.
दे रे करण्यात
आता आता टाइम नको लावू गोळ्या.
हा
हा
आता लग.
तारणीच्या लोक पडताय का?
हा
अरे भारीच आयडिया आहे.
उगली.
हा?
हा, उघडला उघडला.
आईला
ए, चला बसा एक मिनिट.
चला चला.
वा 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 वा.
हा सरपंच तुम- तुम्हाला
अरे थांबा, अरे थांबा, ते तार तर काढू द्या.
हा, काढ काढ काढ.
हा हा काढा.
थांबा थांबा मी काढतो थांबा.
हा गुतावली तर हा निघली निघली.
हा अ सरपंच तुम्हाला यायचंय का टिळ्याला?
हा. नाही आपल्याला आमंत्रणच नाही तर मग कसं काय यावं? आपल्याला पिंटू शेटनी सांगितलंच नाही.
नाही पिंटू शेटच्या साडूच्या पोराचा टिळा आहे, तिथं जाऊन मस्त लांबडे गुलाबजामुन रबडी बुंदी, अरे लय एकशे वडकर एक आयटम आहे.
काय हा
चाल चालतंय हा जेवा जेवा
पोटभर जेवणार का आता तिथं? चल
बर चला.
ए अरे चावी तर घेऊ दे मला पहिले, चावी घे आतून.
जेवा. आणि पिंटू शेठ, ओ पिंटू शेठ, तुमच्या साडूच्या पोराचा टिळे ना, तुम्हाला त्यांना शुभेच्छा सांगा आमच्यातर्फे.
हा आता काय शुभेच्छा सांगा सरपंच, साडेचार तर इथंच झाले या सगळ्या राड्यात.
हा चला या. काय झालं?
मग आता
टिळा तिकडे घ्या संपून, आता कसं जायचं? आणि कोण नाही तिथं, सगळी पाहुणे रावळे गेले असेल त्याच्या त्याच्या घराला. आता साडेचार वाजले इथंच.
मी
मग आता तुम्हाला कळायला पाहिजे, वेळेला किंमत, तुम्ही पैशाला किंमत दिली, वेळेला किंमत नाही दिली.
आपण आता एवढं कुठं असतं का लगेच? आता ज्यांनी गोळ केला त्यांनी गोळ केला. चला आता काय टिळा बिळा काय नाही, जा आपापल्या घरी.
चला जाऊ का पिंटू शेट?
हा जाऊन काय
आता टिळा नाही वय,
जेवण नाही
आता काय टिळा तिथं काय दगड बघतो का लोकांची?
जेवण नाही वय.
काय नाही जेवण बिवण.
ही तुमची चावी, हे काही गाडी, हे बघा ही आणि हे काही आणि हे काही तुमचा टिळा.
ए!
चला भाऊ.
ए बघ, ए अरे चावी, अरे.
आयला जेवण हुकलं.
करण्या, हे बघ हे पैसे, हे तीन हजार आहेत, त्यातले हजार रुपये तुला अरे आणि हे दोन हजार रुपये मला.
हा. मला कशाला राहू दे तुम्हाला. मला काय लागतील हजार रुपये?
अरे करण्या, मी पिंटू शेटकडे दोनच हजार रुपये मागितले होते, पण दुसऱ्या वेळेस तूच काय म्हणला, golu dada तीन हजार रुपये घ्या.
हा.
मग ते हजार रुपये तुला आणि दोन हजार रुपये मला. आणि तसं बी माझं आहे ना दोन हजाराचीच गरज आहे, माझं भागतंय.
बरं चालते, ते दोन हजार रुपये घरी देऊन या. आपण या हजार रुपयाचा डाब्यावर जाऊ पार्टी करायला.
चालेल ठीक आहे, आलोच देऊन येतो मी.
आ, या लवकर मग.
हा हा हा.
मी इथं आहे बरं का, आली बघ आली.
बायको, ए बायको बाहेर ये.
काय हो?
किती पैसे पाहिजे तुला बोल, किती पैसे पाहिजे?
मला पाहिजे होते दोन हजार, पण तुमच्याकडून काय देणं होणार आहेत लगेच.
दोन हजार रुपये पाहिजे ना?
हं.
हे घे दोन हजार रुपये.
हो पैसे तुम्ही चोरी बिरी तर नाही केली ना?
अगं बायको चोरी नाही केली, टॅलेंट वापरलं.
मग टॅलेंट म्हणजे नेमकं काय केलं?
हा अगं म्हणजे आयडिया, आयडिया केली पैसे कमवायला.
आयडिया केली होय.
हा. अगं पैसे कमवायचे म्हणले ना आयडिया वापरावं लागती, तेव्हा पैसे भेटते.
मला खरं सांगा, तुम्ही काही घोळ नाही घातला ना? कुठं नाही करून ठेवला ना कुठं काही?
अगं खरंच काय कुटाने नाही केले. तुला खोटं वाटतंय का?
हा
तुला खोटं वाटत असेल तर तू सरपंचाला विचार.
सरपंच म्हणजे सरपंचाकडून उसने पैसे आणले, आता परत द्यावं लागतील मग त्यांना.
हा. अगं बायको उसने पण नाही आणले, हे माझ्या कामाचे पैसे आहेत.
कामाचे पैसे आहेत होय.
हा
दोन हजार रुपये आणले तुम्ही.
हा मग
बघू बया, माझा नवरा पैसे घेऊन आला. बरं बरं चालतंय. परवा दिवशी लग्नाला जायचंय आपल्याला, लक्षात ठेवा. त्या दिवशी काय काम करायचं नाही, कुठे बाहेर पण जायचं नाही.
हा जाऊ. अगे जाऊ, नको टेन्शन घेऊ. बर आता तर भाकर भेटेल ना मला?
आता तुम्हाला सकाळ दुपार संध्याकाळ तुम्ही जेव्हा म्हणता तेव्हा भाकर भेटल.
चालेल मग दे जेवायला चल.
बरं चला.